Daund नगर परिषद पंचवार्षिक निवडणूक 2025 प्रभाग क्रमांक 10 मधील ओबीसी महिला या जागेसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट यांच्याकडून हर्षदा व्हिक्टर वुड यांनी आमच्या प्रतिनिधीशी निवडणुकीबाबत केलेला संवाद.
Daund नगरपालिका पंचवार्षिक निवडणूक 2025 या निवडणुकीमध्ये प्रभाग क्रमांक 10मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाकडून ओबीसी महिला आपल्या हर्षदा व्हिक्टर वुड यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. या ठिकाणी ते आपल्या संग बोलण्यासाठी उपलब्ध झालेले आहेत. ताई,
नमस्ते.
आपण दौंड नगरपालिका पंचवार्षिक निवडणुकीमध्ये अजित पवार गटाकडून आपल्याला उमेदवारी देण्यात आलेली आहे. आपल्याला राजकीय पार्श्वभूमी काय?
मी जवळजवळ आता 16-17 वर्ष झालं लग्न करून दौंडमध्ये आले. दौंडपूर्वी माझा जो माहेरचा भाग आहे तो मी श्रीगोंदा तालुक्यामध्ये श्रीगोंदा या गावामध्ये राहत होते आणि माझे आजोबा स्वर्गीय DM Bhalerao, so हे समाजकारण आणि राजकारण या दोनही गोष्टींमध्ये एकाच ह्याच्यावरती काम करत होते. बबनराव पाचपुते आणि तिथलचे बरेचसे नेते ह्यांच्यासोबत ते एकत्र काम करून समाजामध्ये काम करायचं त्यांनी भरपूर मोठं असं काम केलं. तसेच State Minority Commission of Maharashtra या ठिकाणी याच्यावरती ते वाईस प्रेसिडेंट होते. बऱ्याच वर्ष त्यांनी त्या ठिकाणी जवळजवळ 10 वर्ष त्या ठिकाणी त्यांनी काम केलेलं आहे. म्हणून हा वारसा जो आहे समाजसेवेचा, सो हा मला माझ्या माहेरकडून मिळालेला आहे.
आपण उच्च शिक्षित आहात. आपल्याला असं का वाटलं की आपण राजकारणात आलं पाहिजे?
ॲक्च्युली राजकारणात आलं पाहिजे किंवा राजकारण म्हणण्यापेक्षा मी समाजकारण बोलेल, कारण समाजामध्ये जशी मी दौंडमध्ये आले, जी दौंडची त्यावेळेस परिस्थिती होती ती आजही आहे. कदाचित मी तर म्हणेल त्याच्याहीपेक्षा वाईट परिस्थिती आहे. आपल्याकडे इतके भरपूर सारे प्रश्न आहेत की जे आजही निरुत्तरित आहेत आणि ह्याच्यासाठी कुणीतरी बदल घडवून आणणं गरजेचं आहे. आता मी एक शिक्षिका आहे आणि प्रत्येक वेळेस मी आणि माझ्यासारखे नेहमी म्हणत असतात की कुणीतरी बदल घडवला पाहिजे, पण हा बदल घडवण्यासाठी आपण स्वतःहून कधीच तयारी दाखवत नाही. सो ह्या गोष्टीसाठी जी संधी मला प्राप्त झाली आमच्या वरिष्ठांकडून, सो ती संधी मी ॲक्सेप्ट केली आणि म्हणून मला पण असं वाटलं की खरंच मीही एक सुशिक्षित नागरिक म्हणून कदाचित ह्या गोष्टींमध्ये बदल करू शकते आणि म्हणून मी ही संधी स्वीकारली आणि मी समाजकारणामध्ये येण्याचा निश्चित केलं.
ताई, आपण तर नगरसेवकासाठी आपण तर उमेदवारी घेतलेलीच आहे. आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाकडून प्रचाराची सुरुवात झालेली आहे. प्रचारामध्ये त्यांनी आघाडी घेतलेली आहे. आपणही मतदारापाशी जात आहे, मतदारांना भेटीगाठी घेत आहे. आपला जो प्रभाग क्रमांक 10 आहे त्यामध्ये आता सध्या प्रामुख्याने तिथले प्रश्न काय आहेत?
प्रभाग क्रमांक 10 हा भरपूर मोठा परिसर आहे आणि त्यामध्ये जे ॲक्च्युली आमचे प्रश्न आहेत तेच इतरांचे प्रश्न आहेत. असं वाटत होतं की आम्हीच काही ठराविक प्रश्नांमधून जातो, पण एक नागरिक म्हणून आमच्याही पेक्षा गहन आणि किचकट प्रश्नामध्ये लोक आहेत आणि ते पाहून अगदी म्हणजे अंतःकरणापासून दुःख झालं की आपण दौंडमध्ये, दौंडसारख्या शहरामध्ये, आपण दौंडला शहर असं म्हणतो, दौंडसारख्या शहरामध्ये अगदी खेडेगावांपेक्षाही बिकट परिस्थिती काही काही एरियांमध्ये आहे. सो ते पाहून खूप म्हणजे खूप दुःख झालं आणि नक्कीच ह्या गोष्टींमध्ये काहीतरी आहे त्याच्यापेक्षा नक्की सुधारणा करून दाखवण्यासाठी जे काही काम असेल ते नगरसेविका म्हणून जर मी यापुढे आले तर नक्कीच करून दाखवणार आहे.
ताई, आपण मतदारापर्यंत पोहोचताय, मतदारांचा आपल्याला आता कसा प्रतिसाद मिळत आहे?
मतदार खूप चांगला प्रतिसाद देत आहेत. त्यांना एक नवीन चेहरे समोर पाहायला मिळत आहेत, सुशिक्षित आहेत आणि नवीन त्यांना बदल घडवणारे लोक दिसत आहेत. कारण आत्तापर्यंत प्रस्थापितांनी केलेले म्हणजे जेही काही कामं केले तर त्याच्यापासून ते खुश नाही आहेत. त्याच्यामुळे त्यांना बदल हवा आहे आणि हा बदल घडवून आणण्यासाठी मतदार पूर्णपणे आम्हाला सपोर्ट करत आहेत.
ताई, अजून एक प्रश्न आहे तुम्हाला. तुमचा जो प्रभाग क्रमांक 10 आहे यामध्ये महिला वर्ग असेल, बेरोजगारी असेल, युवक आहेत, यांना उद्योग किंवा व्यवसायासाठी आपण काय मदत करणार का भविष्यामध्ये?
नक्कीच, कारण महिला ज्या आहेत, महिला सशक्तीकरण हे सरकार राबवतच आहे, पण महिला ही संपूर्ण कुटुंब सांभाळते, म्हणून महिलांचं सशक्तीकरण होणं हे अतिशय गरजेचं आहे. त्याच्यासाठी आम्ही येणाऱ्या पंचवार्षिक योजनेमध्ये अनेक नवीन नवीन प्रोजेक्ट आमच्या पक्षातर्फे घेऊन येणार आहोत आणि हे फक्त आश्वासन नाही तर आम्ही करून देखील दाखवणार आहोत. जे तरुण वर्ग आहेत त्यांनाही सर्वसाधारणपणे आपल्याकडे जे छोट्या व्यवसायांसाठी उपलब्ध असणारे कर्ज आहेत किंवा जे मार्गदर्शन लागणार आहेत व्यवसाय सुरू करण्यासाठी, तसेच लघु उद्योगांसाठी जे कर्ज असतील किंवा त्याच्यासाठी लागणाऱ्या ज्याही काही सोयीसुविधा आहेत त्या आम्ही त्यांना लवकरच म्हणजे लवकरात लवकर प्रोव्हाइड करण्याचा प्रयत्न करणार आहोत.
ताई, आपल्या अपोजिट जो उमेदवार आहे ते माझ्या माहितीप्रमाणे त्यांचं पूर्ण कुटुंब अनेक दिवसापासून राजकारणामध्ये आहे. म्हणजे त्यांचे कोण म्हणजे नातेवाईकच म्हणावं लागेल राजकारणामध्ये आणि पूर्ण आर्थिक सक्षम आहे. आज ते म्हणजे धनशक्ती आणि तुमची जनशक्ती यामध्ये आपण हे आव्हान कसं पेलणार?
माझ्यातर्फे तर मी एक खूप व्यवस्थितरित्या सांगू शकते की मी कोणाला विरोध करण्यासाठी या ठिकाणी किंवा समाजकारणामध्ये बिलकुलही आलेली नाही आहे. जे प्रस्थापित आहेत त्यांनी कामं केले नाही केले ह्याची पोचपावती जनता त्यांना या निवडणुकीमध्ये देणारच आहे. म्हणून मी काय करणार आहे हे मी अतिशय क्लिअर सांगू शकते. समोरच्यांनी काय केलं किंवा त्यांना मी कशा रीतीनं आवाहन देणार आहे हे त्यांना आता या इलेक्शनमध्ये वोटर्सकडून जे आपले मतदार आहेत त्यांच्याकडून त्यांना त्यांचं पोहोचपावती मिळेल. आणि मी जे काम करणार आहे हे आम्ही फक्त बोलून न दाखवता अगदी करून दाखवणार. हे आम्ही आमच्या कामाद्वारे आणि माझ्या पक्षश्रेष्ठींद्वारे जे आश्वासनं आम्हाला मिळालेली आहेत आणि जे आम्हाला करायचे आहेत ते आम्ही नक्कीच करून दाखवणार आहोत.
ताई, शेवटचा एक प्रश्न तुम्हाला. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाकडून नगराध्यक्ष पदासाठी ज्या तरुण शिक्षित ज्या दुर्गादेवी इंद्रजीत जगदाळे आणि तुम्ही आणि तुमच्या प्रभागामध्ये दुसरे जे उमेदवार आहेत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जॉन फिलिप, हे सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे उमेदवार आहेत, उच्च शिक्षित आहेत, सुशिक्षित आहेत. आपण मतदाराला काय आवाहन कराल?
मतदारांना मी यावेळेस असं आवाहन करू इच्छिते की अनेक वर्षांपासून एक प्रस्थापित कुटुंब आहे, अनेक प्रस्थापित कुटुंब आहेत जे या सिस्टीममध्ये आहेत, दौंडच्या राजकारणामध्ये आहेत. दौंड शहर आज तागायत त्यांच्या हातामध्ये तुम्ही देऊन पाहिलं, तुम्हाला जो बदल वाटतोय तो जो हवा होता तो विकास आजपर्यंत झालेला नाही. म्हणून आमच्यासारख्या नवीन सुशिक्षित चेहऱ्यांना संधी देऊन पहा आणि दौंडमध्ये जो बदल होईल तो खरंच आपण दौंड हे शहर म्हणून आपण पाहू शकतो. आणि सर्व ठिकाणी फक्त दौंडमध्येच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दौंड हे शहर फक्त एक जंक्शन नाही तर शहर म्हणून प्रसिद्ध होईल ही ग्वाही मी देते.
ताई, आपलं काम, आपण उच्च शिक्षित आहात, आपली तळमळ, आपण मतदारांना भेटीगाठी घेताय, तुमच्या सोबत जे उमेदवार आहेत ते चांगले आहेत, ते त्यांचं शैक्षणिक, राजकीय, सामाजिक काम अग्रेसर आहे आणि जनतेने आपल्याला मतदानरूपी आशीर्वाद देऊन आपल्याला पुढे काम करण्यासाठी संधी देतील अशी आशा बाळगूया. आणि या ठिकाणी आपल्या हर्षदाताई या ठिकाणी आल्याबद्दल आपण Star 1 Maharashtra News चॅनलच्या वतीने त्यांचे आभार मानतो आणि यापुढील वाटचालीत त्यांना आपण शुभेच्छा.
Thank you.
Okay.